SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे निधन. गोरगरीब सामान्य जनतेचा नेता हरपला. निपाणी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे बुधवार दिनांक अठरा रोजी पहाटे अल्पशः आजाराने निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने रुग्णालयात ते उपचार करत होते. त्यांनी अखेरचा श्वास बेळगाव येथील केएलई हॉस्पिटलमध्ये घेतला. काकासाहेब पाटील यांची निपाणी विधानसभा मतदारसंघात गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित जनतेचा आधारवड व निपाणी तालुक्यातील सर्व प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. राजकारणाचा कोणताही वारसा नसताना देखील त्यांनी निपाणी विधानसभा मतदारसंघाचे सलग पंधरा वर्षे प्रतिनिधित्व केले. कणंगला जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तेरापर्यंत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते पंधरा वर्षे आमदार म्हणून काम करत त्यांनी हॅट्रिक केली होती. काळमवाडी पाणी वाटप करार व निपाणी तालुका निर्मिती करण्यात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा होता. त्यांचे वक्तृत्व, नेतृत्व अतिशय वेगळ्या प्रकारचे होते. समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत त्यांची उठबस अतिशय वेगळ्या प्रकारे होती. त्यांच्या या निधनाने निपाणी तालुक्यामध्ये शोककळा पसरली असून बुधवार दिनांक अठरा रोजी सकाळी अकरा वाजता निपाणीतील म्युनिसिपल हायस्कूल येथून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती समजली आहे. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे.